आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सहा फूट सहा इंचावरून चार फुटापर्यंत खाली करून एकोणीस हजार सातशे चोवीस क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आलाय. तर कोयना धरणात सध्या तेहतीस हजार तीनशे अठरा क्युसेक आवक होत आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये आता एकूण एकवीस हजार आठशे चोवीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. दरम्यान सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोयना धरणात पंच्याऐंशी पॉईंट चव्वेचाळीस टीएमसी पाणीसाठा झाला असून धरण एक्क्याऐंशी पॉईंट अठरा टक्के भरलं आहे. आज कोयना इथं चौदा मिलीमीटर, नवजा इथं पंधरा मिलीमीटर व महाबळेश्वर इथं पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.